राज्य सरकारने आतापर्यंत स्वतःच्या निधीतून 19,801 कोटी रुपये शेतकऱ्यांना दिलेले आहेत. पण नुकसान खूप मोठं असल्याने राज्याने केंद्राकडून 29,000 कोटींचा नवीन प्रस्ताव पाठवलेला आहे. आता हा प्रस्ताव नेमका कशासाठी आहे? नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना थेट मदत मिळणे, सिंचन व्यवस्था, रस्ते, नाले, बांध दुरुस्ती या पायाभूत सुविधा पुनर्बांधणीसाठी, प्रभावित भागात राहणे आणि पुनर्वसनसाठी आहे. मात्र इथेच राज्य आणि केंद्र सरकारचे वाद सुरू झालेले आहे. केंद्रीय कृषी मंत्री म्हणाले की महाराष्ट्राने प्रस्ताव पाठवलेलाच नाही, तर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी स्पष्ट सांगितलं की प्रस्ताव मागच्या आठवड्यातच केंद्राकडे गेलेला आहे आणि केंद्राचं पथक पाहणी करून गेलेलं आहे. महसूल मंत्री बावनकुळे यांनीही पुष्टी केली, प्रस्ताव वेळेतच पाठवलेला होता, फक्त फाईल हलायला थोडासा तांत्रिक विलंब झालेला असावा. आता या पुढची प्रक्रिया काय आहे? राज्य प्रस्ताव पाठवतो, केंद्राची समिती प्रत्यक्ष पाहणी करून जाते, केंद्राकडून कॅबिनेट मंजुरी मिळते, निधी राज्याला जमा होतो आणि जिल्ह्यात मदत वितरण सुरू, म्हणजेच राज्याचं काम पूर्ण होतं. आता बॉल केंद्राच्या कोर्टात आहे. एकूण वास्तव असं आहे की नुकसान मोठं आहे आणि राज्याने 19,000 कोटी आधीच दिलेले आहेत. 29,000 कोटींचा प्रस्ताव केंद्राकडे प्रलंबित आहे. दोन्ही सरकारकडून प्रक्रिया वेगात सुरू आहे. तर शेतकरी संकटात म्हणजे फक्त आर्थिक आणि नुकसानीचा प्रश्न नाही, तो आपल्या अन्न साखळीचा आणि संपूर्ण अर्थव्यवस्थेचा आधार आहे. मदत तातडीने मिळणे गरजेचे आहे.